नमस्कार शेतकरी मित्रांनो, Aadhunik shetkari या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आणि आपण आज एस आर टीचा गहू यामध्ये नेमके रासायनिक गहू आणि एस आर टीचा गहू यामध्ये काय फरक असतो हे आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत. विशेष म्हणजे हा पूर्णपणे ऑर्गेनिक गहू आहे, तो मी तुम्हाला दाखवतोच. त्याआधी आपण एकदा या शेतकरी दादांचा परिचय करून घेऊ. तसं तुम्ही यांना फारच जास्तीच्या माझ्या व्हिडिओमध्ये बघतच राहता, तरी पण परत एकदा आपण यांचा परिचय करून घेऊ. दादा, परिचय सांगा.
नमस्कार, मी विठ्ठल मारुती वैद्य, राहणार कुसळी, पोस्ट देवगाव, तालुका बदनापूर, जिल्हा जालना.
तुमचा गहू आम्ही ब फिरून बघितला, आमच्या लक्षात आलं की खूप चांगल्या प्रमाणात आणि खूप त्याची वाढ पण खूप सुंदर झालेली आहे. तर इथं आपण त्याच्या ओंब्या तोडून आणलेल्या आहेत, जे की दहा दहा या प्रमाणात त्या आहेत आणि याला तोडून अगदी एक तासाचा वेळ झालेला आहे. विशेषतः आपल्याला वजन करायचं होतं म्हणून हा प्रयोग आपण त्यामध्ये घेतला होता. हा आहे विना एस आर टी गहू आणि दुसरा आहे एस आर टीचा गहू. तर तुम्ही आपल्याला वजन करून दाखवा आणि शेतकऱ्यांनाही ते समक्ष कळेल असं दाखवा. आपण हा जो मिली सॉरी छोटा जो काटा आहे, वजन काटा, तो चालू केला आहे.
दहा ओंब्याचं वजन चौदा ग्रॅम
चौदा ग्रॅम
आणि हा एस आर टीचा गहू एकवीस ग्रॅम.
एकवीस ग्रॅम. एकूण सात ग्रॅमचा फरक आपल्याला यामध्ये दिसतोय. तर दादा, तुम्ही काय सांगाल शिंगारे साहेब याबद्दल तुम्ही काय सांगाल गव्हाबद्दल?
अं, इथं बघितलं असता असं लक्षात येतंय की दादांच्या शेतावर जे दादा चार वर्षापासून एस आर टी करताय, तर त्यांनी जी लागवड केलेली आहे ती गव्हाची, तर त्यांनी दोन्ही प्रकारे इथं पारंपरिक आणि एस आर टी अशा दोन्ही प्रकारे इथं गव्हाची लागवड केलेली आहे. आणि मी स्वतःहून त्या ओंब्या तोडलेल्या आहे आणि असं लक्षात येतं आहे की पारंपरिक याचं वजन जवळपास तेरा ग्रॅम आणि जे काही एस आर टीचा जो ग एस आर टीवर जो टा टाकलेला आहे त्याच्यावर जवळपास एकवीस ग्रॅम, असं सात ग्रॅमचा फरक, म्हणजे एकंदरीत विचार करता दीडपट इतका एस आर टी आणि जे की पारंपरिक याच्यामध्ये असा फरक जाणवतो.
आणखी एक असं की तुम्ही यामध्ये कुठल्या रासायनिक खतांचा वापर केलेला आहे का?
नाही, याला दादांनी कुठल्याच प्रकारचा रासायनिक खत खताचा वापर केलेला नाही.
आणि हा जो पारंपरिक आहे याला जे आपलं रेग्युलर असतं त्याला पूर्णपणे रासायनिक हे वापरलेलं आहे.
तर जो शेतकरी मित्रांनो तुम्ही बघताय रासायनिक, तर रासायनिकमध्ये एका तासात त्याच्या ओंब्या त्याच्या मिशा ज्या आहेत त्या वाळल्यासारख्या दिसत आहेत आणि हा जो आहे एस आर टीचा गहू हा आणखी हिरवा आहे, लवचिक आहे, तुमच्या लक्षात येईलच. तर अशा प्रमाणात एस आर टीचा हा जो गहू आहे याची ओंबीही थोडी मोठी आहे आणि हा पूर्णपणे ऑर्गेनिक आहे असं त्यांचं म्हणणं आहे, कारण की त्यांनी कुठल्याही प्रकारचं यामध्ये खताचा वापर केलेला नाही. तर खाण्यातही नक्कीच हा सुपीक असेल हे तर नक्कीच आहे. तुम्हाला म्हणजे तुम्ही याची लागवड कशी केली थोडक्यात सांगा.
आता हे प्रयोग म्हणून आपण केलं होतं. हा पण आपल्याच शेतातला गहू आहे. हे हा ट्रॅक्टरनी याच्यात पेटीमध्ये आपण गहू टाकून त्याच्यात खत टाकून याला पहिलाच पेरणीसोबतच गा खताचा डोस दिलेला आहे. दहा सव्वीस सव्वीस याला खत दिलेलं आहे आणि युरियाचे दोन वेळेस याला युरियाचे दोन वेळेस डोस दिलेले आहे. आणि त्याच्याच शेजारी आपण एस आर टीची पाच वर्षापासून शेती करतो, तर तिथंही असाच प्रयोग करायचा म्हणून. आणि बरेच शेतकरी सांगतात एस आर टीमधले जे सिनियर शेतकरी आहे की सहाव्या वर्षापासून खत पूर्णपणे बंद करायला पाहिजे आणि आपलं जे पीक आहे ते पूर्वी एवढं उत्पन्न त्याचं येतं. तर त्याच्यासाठी आपण थोडासा थोड्या क्षेत्रावर आपण हा प्रयोग करून पाहिला आणि खरोखर ह्या दोन्ही वंब्यामध्ये भरपूर फरक दिसतोय आपल्याला. कारण याच्यात मला वाटतं त्याची लांबी बी क कमी जास्त आहे आणि जाडी पण आपल्या डोळ्याला लक्षात येत आहे. आणि याच्यात आहे का आपण कुठलाही ह्या हा जो हा एस आर टीवरचा गहू आहे याच्यात कुठलंही खत म्हणजे रासायनिक खत आपण वापरलेलं नाही. याच्यात फक्त आपण चार वर्षापासून जे पिकाचे अवशेष जमिनीत ठेवतो तेच खत याला मला वाटतं हे मोठं करण्यासाठी कारणीभूत असावं. आणि एक तास झाला हे तोडून, आणि तेही मी तोडलेलं नाही, हे त्रस्त आहे आमचे एस आर टीचे शेतकरी कंडारीचे ज्ञानेश्वर भाऊ शिंगारे यांनी हे दोन्ही त्यां मी त्यांना सांगितलं की बाबा मी जर गेलो तर मी मोठल्या तोडून आणेन, त्याच्यापेक्षा तुम्ही जे डोळ्याने म्हणजे कुठलंही कोणतीही लहान मोठे न पाहता सर सगळं घेऊन या. त्यांनी त्या दहा आणल्या होत्या आणि ह्या दहा आणल्या होत्या आणि यांचं वजन आपण पाहिलं तर बऱ्यापैकी दोन्हीमध्ये फरक आहे. आणि याचे टोकन केलं आहे आपण आणि याचं पेरणी केली.
शेतकरी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं त्यांनी या गव्हाचं टोकन केलेलं आहे आणि टोकनामध्येच म्हणजे टोकनामध्ये त्यांनी लागवड केलेली आहे आणि हा गहू आणखी परिपक्व पण झालेला नाही, एक सोबत एकदाच म्हणजे सोबतच लागवड केलेली आहे.
विशेष म्हणजे हा अगोदरचा आहे आणि हा नंतरचा आहे.
अच्छा
हा जवळजवळ दोन ते तीन दिवसाच्या नंतर याला पाणी भेटलेलं आहे, म्हणजे लागवडीला बी एक दिवस लेट झाला हा, आणि पाणी द्यायलाही दोन दोन तीन दिवसाचा फरक असून
अच्छा.
तीन दिवसाचा फरक असतो चांगला.
याची साईज बरी आहे पैकी.
हो.
म्हणजे दोन तीन दिवस पाठीमागं असून सुद्धा या गव्हाची जी साईज आहे ती फार मोठी आहे, तुमच्या लक्षात येत आहे. तर शेतकरी मित्रांनो, नक्कीच तुम्हीही एस आर टीचा अवलंब करून जर गव्हाची अ, लागवड करत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप मोठा असं मार्गदर्शन ठरेल असं मला वाटतं. आणि अधिक मार्ग अधिक मार्गदर्शनासाठी मी तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये त्यांचा नंबर देणारच आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही त्यांच्याशी संपर्क साधू शकता. एस आर टीवरती एक ना अनेक पिके ते घेत आहेत, त्यांचे प्रयोग चालू आहेत आणि असेच प्रयोग बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेतकऱ्यांना माहिती होण्यासाठी शेअर नक्कीच करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.